भेटी लागी जीवा लागलीसे आस.
आषाढी वारीमध्ये पांडुरंगाच्या भेटीला जाण्यासाठी असंख्य वारकरी पायी जातात, पण सातारा cycling क्लबचे मेंबर सर्व सदस्य जवळपास 300 सदस्य या पंढरपूरच्या दर्शनाला निघालेले आहेत. त्यांच्या सायकली आहेत. आपल्या समेत आहेत डॉक्टर साळुंके. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत सातारा ते पंढरपूरच्या वारीपर्यंतचा प्रवास. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार. आम्ही साताऱ्याहून सकाळी 7 वाजता निघालेलो आहे. आमची प्रवास एकदम सुंदर झालेला आहे. आमचे जे सातारा सायकल क्लब आहे त्यांनी नियोजन खूप सुंदर केलेलं आहे. ह्या वारीचा मुख्य उद्देश हा लोकांच्यामध्ये सायकलबद्दल जनजागृती करण्यासाठी आहे. तसेच इंधन वाचवा, देश वाचवा, झाडे वाचवा. येताना आम्ही काही ठिकाणी वृक्षारोपण पण केलेलं आहे. त्यामुळं लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणे हा ह्या वारीचा मुख्य उद्देश आहे. त्याबरोबरच पांडुरंगाचं दर्शन घेणं हे महत्त्वाचं ध्येय आहे. या वारीमध्ये पांडुरंगाच्या कृपेनं आमच्या ग्रुपमध्ये कुणालाही कसलाही त्रास झालेला नाही. 10 वर्षाच्या मुलापासून ते 75 वर्षाच्या वयस्कर लोकांपर्यंत सर्वजणांनी सहभाग घेतलेला आहे आणि सर्वजण छान प्रकारे वारी पूर्ण करत आहेत.
रामकृष्ण हरी. माझं नाव माधवी सचिन नवगणे आहे. मी सातारमधूनच आलेली आहे. आमची राईड जशी डॉक्टर सरांनी सांगितली तशी आमची सायकलवर जी वारी आहे ती प्रदूषणमुक्त आणि झाडे लावा झाडे जगवा याविषयी वारी केलेली आहे आम्ही. आणि आता आम्ही माऊलींच्या दर्शनाला निघालोय.
नमस्कार, माझं नाव रवींद्र संपा देशमुख, जावली तालुका मेढ्यात माझं बीबी गाव. आणि मी सातारा सायकल क्लबच्या माध्यमातून गेले आम्ही वारंवार सायकली पर्यावरण संदेश तर आहेच आहे, त्याबरोबर आरोग्याचं महत्त्व कसं पटवावं या दृष्टीने हा सातारा क्लब काम करतो. आपलं आरोग्याचं सुद्धा व्यवस्थित राहावं या दृष्टीनं हा क्लब गेले 10-12 वर्षे काम करतोय. त्याचबरोबर या क्लबचे आमचे मार्गदर्शक सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले हे या cycling राईडमध्ये आम्हाला पाठिंबा देत असतात. वेळोवेळी त्यांचं या ठिकाणी आम्हाला सहकार्य असतं. आज आम्ही माऊलीच्या दर्शनाला सर्व ओढ माऊलीच्या दर्शनाची आहे, पण त्याच्याबरोबरच एक संदेश की आपलं कुठं आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहावं हा एक संदेश आम्ही या सायकलिंगच्या माध्यमातून देत आहोत. निश्चितच आम्हाला हा पांडुरंगाच्या भेटीचा आनंद गगनात मावेना, कधी आम्ही पंढरीला पोचतोय अशी आम्हाला ओढ लागलेली आहे. सर्व सदस्य आमच्या cycling क्लबचे अतिशय तंदुरुस्त आणि अथवा ह्या प्रवासात कुणालाही कसलाही त्रास नाही. या आमच्या सोहळ्यामध्ये आम्हाला कोरेगावमध्ये असेल, मसोडमध्ये असेल, कुशेगावमध्ये असेल, असा पाहुणचार म्हणा किंवा सेवा बऱ्याचशा लोकांनी विनामूल्य आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. माऊलीचा प्रसाद आम्हाला तो मिळाला आहे, त्याचंच आम्ही धन्य मानतो आणि सगळ्यांचं आभार व्यक्त.
नमस्कार, माझं नाव बालाजी जगदाळे. सातारा cycling ग्रुपच्या वतीनं आम्ही सगळे 150 जण सातारा ते पंढरपूर वारीसाठी निघालेलो आहे. याचा उद्देश असा की इंधन वाचवा, देश वाचवा, त्याचबरोबर ध्वनी प्रदूषण वाचावं म्हणून आम्ही सगळे एकत्र येऊन सायकल वारीला गेली 5 ते 10 वर्ष झालं सातारा cycling ग्रुपच्या वतीनं सायकलवारी चालू आहे आणि ते सगळं अतिशय योग्य रीतीने वाढत चाललेलं आहे. मागच्या वर्षी 70 मेंबर होते, यावर्षी 150 झालेत. असेच दरवर्षी वाढत वाढत जावेत अशी इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी संतोष शेडगे. सातारा cycling क्लब आयोजित सातारा पंढरपूर वारी वर्ष पाचवे. आम्ही सर्व सातारचे सायकलिस्ट मित्र सातारा ते पंढरपूर 150 किलोमीटरची वारी करत असतो. हे आमचं पाचवं वर्ष आहे आणि योगायोगाने आमच्यासोबत आहेत 150 लोक. आम्ही सर्वजण सातारावरून पंढरपूरला जात असताना विठ्ठलाकडं आपण एक सर्व शेतकऱ्यांचं चांगलं व्हावं व पर्यावरण पूरक असं मेसेज जावा समाजाप्रती म्हणून आम्ही सायकलवरती जात असतो. आम्ही कमीत कमी प्लॅस्टिकचा वापर व्हावा, तसेच झाडे लावावीत, पर्यावरणाचा समतोल राखला जावा हा संदेश घेऊन आम्ही जात असतो. आमच्या सायकलिंगला सगळीकडं स्टिकर लावलेले आहेत आणि आम्ही जेवढा संदेश द्यायचा प्रयत्न करत असतो की पर्यावरण वाचवा, निसर्ग वाचवा, सायकल चालवा. नमस्कार, धन्यवाद.
आपल्या या गोंदवलेकर महाराजांच्या वारीमध्ये सचिन आपल्या समेत आहे. दरवर्षी या वारीमध्ये सचिन असतो. वारी अनुभव काय सचिन तुझा?
नमस्कार, मी सचिन सुभाष महाजन, मुक्काम पोस्ट बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीमध्ये गेल्या वर्षी विठ्ठल, रुक्मिणी आणि 2-3 वासुदेव अशी वेशभूषा केलेली आम्ही. आज यावर्षी समस्त वारकरी मंडळ गोंदवले बुद्रुक यांनी वासुदेवाची वेशभूषा मला करायला लावलेली आहे. आता आपण बघत आहात, दिवसेंदिवस वासुदेव हा लोप पावलत चाललेला आहे. आता सांताक्लोज आल्यामुळे वासुदेव दिसेनासा झालेला आहे. फक्त पंढरपूरला चंद्रभागेमध्येच वासुदेव बघायला भेटतो. पण आम्ही आमच्या कलामंचच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर पथनाट्य, भारूड, वेगवेगळ्या वेशभूषा इथे कार्यक्रम करत असतो. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कला, चित्रपट सर्व क्षेत्रामध्ये आम्ही काम करत असतो. माझा स्वतःचा कलामंच आहे, 150-200 कलाकार आहेत. आणि आता मी गोंदवले ते पंढरपूर ही वासुदेवाची वेशभूषा करून चाललेलो आहे.
माझं पांडुरंगाकडे एवढंच मागणं आहे की सर्व शेतकरी सुखी राहू दे, भरपूर पाऊस पडू दे. आणि गेल्या 2 वर्षापूर्वी जशी कोरोनासारखी महामारी आलेली, आता इथून पुढच्या काळात कधीच न येऊ दे, कारण वारीला खंड पडलेला, त्यामुळे आता तसला कसला आजार न येऊ दे आणि वारी अखंड चालू राहू दे आणि सर्व हे शेतकरी वर्ग असेल, सर्व अख्खं जग सुखी राहू दे. दान पावलं देवा दान पावलं, वासुदेव आला रे वासुदेव आला, वासुदेव आला रे वासुदेव आला, उजळून आलं बाळ रामाच्या पारी, उजळून आलं बाळ रामाच्या पारी, आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पावलं देवा दान पावलं. मी.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव.
Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.